जावळाचा कार्यक्रम आटोपून घरी जाणाऱ्या रिक्षाचा अपघात, एका महिलेची प्रकृती चिंताजनक, चार जण जखमी. नवापूर तालुक्यातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न धुळे सुरत महामार्गावरील चिंचपाडा बायपास वळकुट फाट्यानजीक एका अज्ञात वाहनाने रिक्षाला धडक दिल्याने अपघात झाला. यात चार जण जखमी असून एका महिलेची प्रकृती गंभीर असल्याने प्राथमिक उपचार करून नंदुरबार जिल्हा रुग्णालयात पुढील उपचारासाठी हलविण्यात आले. गुजरात राज्यातील निलगिरी उधना येथील निखिल अशोक पाटील हे वासखेडी जिल्हा धुळे आपल्या मूळगावी मुलाच्या जावळाच्या कार्यक्रमासाठी आले असता कार्यक्रम आटोपल्यावर दुसऱ्या दिवशी उधना गुजरातकडे जाण्यासाठी निघाले असताना नवापूर तालुक्यातील चिंचपाडा बायपास रस्त्यावर अज्ञात वाहनाने रिक्षा क्रमांक जी जे शून्य पाच सी व्ही तेरा दहाला मागून धडक दिल्याने रिक्षामधील प्रवासी निखिल अशोक पाटील वय अडतीस, संगीता दिनेश पाटील वय पस्तीस, भारती अशोक पाटील वय पन्नास, कार्तिक दिनेश पाटील वय आठ, सर्व राहणार निलगिरी उधना जिल्हा सुरत यांना या अपघातात गंभीर दुखापती झाल्यात. घटनास्थळी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानची मोफत रुग्णवाहिका चालक सुरेश वसावे यांना अपघाताची माहिती मिळताच रिक्षामधील अपघातग्रस्तांना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले.
आता फोर व्हीलरवाला उन्हा फोर व्हीलरवाला ठोकी तिथं.
कुठे?
आई आडे आप.
चिचपाडाजवळ.
चिचपाडा.
तुम्ही कुठला आहेत?
सुरत ना.
आणि कुठे चालणार होतात?
सुरत जयराम दूध.
आणि बघ कुठे जायला होतात?
आडे वासकडी आलो तू जाविले पूर्ण जाविले.
आणि असं का?
हम्म.
आणि अं, कोणत्या गाडीने ठोकं?
फोर व्हीलरवालाने.
फोर व्हीलर.
हम्म.
तुमले समजलं नाही का?
अरे आता आम्ही जात होतो तर रप ना बागीच गाडी आमनी पाच में आमनी बडी फॅमिली होती.
कितला जण लागेल आहे?
गण तीन चार जण लागन.
तुम्ही रिक्षा चालवतात?
हा.
काय नाव तुमचं?
नितीन अशोक पाटील.
उदना.
उदना यार्ड, निलगिरी सर्कल.
विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात त्यांच्यावर वैद्यकीय अधिकारी व परिचारिका यांनी प्राथमिक उपचार करून या अपघातात एका महिलेच्या पायाला गंभीर दुखापत झाली असल्याने त्या महिलेला तात्काळ पुढील उपचारासाठी नंदुरबार येथील शासकीय जिल्हा रुग्णालयात एकशे आठ रुग्णवाहिकेतून हलविण्यात आले. Bureau report, Navapur Express News, Visarwadi.